आहे, जास्त टाइम घेणार नाही. एक दोन शब्दात मी भाऊचं वर्णन करतो. ना आदमी कद से बड़ा होता है, ना पद से बड़ा होता है. आदमी ना कद से बड़ा होता है, ना पद से बड़ा होता है. जो आदमी दूसरे के मुसीबतों में खड़ा होता है, वो आदमी सबसे बड़ा होता है. असे आमचे तालुक्याचे लाडके राजेंद्र विठ्ठल राऊत यांचं एक 2 मिनिटाचा किस्सा फक्त सांगतो तुम्हाला. मी लक्ष्मी दूध संघावरती कामाला होतो. भाऊच्या लक्षात असेल नसेल मला माहिती नाही. त्यावेळेस भाऊ आमदार नव्हते. अचानक गल्लीतून आमच्या विजय कदमचा फोन केला भाऊला, भाऊ माझ्या घराच्या पत्रे काढायला, माझ्या घर तोडायला नगरपालिकेचे अधिकारी आणि एक डिपार्टमेंटची गाडी आलेली आहे, तुम्ही पटकन या. भाऊ म्हणले 15 मिनिटात तुझ्यापाशी आलो. मी आणि भाऊ दोघंच ऑफिसमध्ये होतो. भाऊ 17 मिनिटात गल्लीमध्ये आमच्या इथं आले. आल्यानंतर त्या जेसीबीच्या आणि डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याच्या समोर थांबले की जर तुम्ही माझ्या या गल्लीतल्या लोकांना, गोरगरिबाच्या सरकारांच्या हाताला घराला धक्का लावला तर तुम्हाला याद राखा, माझ्याशी गाठ आहे म्हणून.
भैया, मागे सरक रे जरा. मागे सरक रे.
आज असे आमचे गोरगरिबाचे आमदार राजेंद्र विठ्ठल राऊत यांचा आम्हाला अभिमान आहे. आणि आम्ही कंटिन्यू आणि जसं आम्हाला समजतंय तसं आम्ही फक्त एकच नाव ओळखतो, राजेंद्र विठ्ठल राऊत. दुसरं आम्हाला काही माहित नाही. राऊत चाळीनंतर जर बालेकिल्ला कुठला असेल तर हायवे स्टॉप जिजाऊ चौक हाच आहे. दुसरीकडे तुम्ही कुठेही अभ्यास करा, काही ना काही गोष्टी झालेल्या आहेत, झालेल्या आहेत. पण हायवे स्टॉपला फक्त आणि फक्त राजभाऊ राऊतच आहेत. आणि तिथे फक्त आमचीच माणसं, आम्हीच फक्त त्यांना व्यवस्थितरित्या, असं मला तर वाटतंय की आम्ही निस्वार्थीपणे काम केलेलं आहे. एवढं बोलतो आणि दोन शब्द थांबवतो माझे.
काय काळजी करू नका, म्हणून दुपारची येतो.